नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चिकनचा आळणी पाळणी किंवा आळणी रस्सा कसा बनवायचा तो बघणार आहोत. हा रस्सा चविष्ट लागतो आणि त्याच्यामुळे तोंडाला जर चव नसेल किंवा आजारी माणसाला हा रस्सा दिला तर त्याला जेवायची इच्छा वाढते. तर बघा, नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साहित्य काय काय घेणार आहोत ते बघूया. इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून एक 4 ते 5 वेळा मी स्वच्छ धुवून हे चिकन घेतलेलं आहे. पूर्ण त्याचं जे रक्ताचं पाणी होतं ते पूर्ण निघालेलं आहे, निथळून मी घेतलेलं आहे. 4 ते 5 वेळा हे चिकन धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा काय घेतलेलं आहे, तर
काय घेतलेलं आहे तर.
पुढे मी घेतलेलं आहे ते म्हणजे लसूण. 1 ते 8 ते 10 पाकळ्या मी लसणाच्या व्यवस्थित पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. 1 इंच अर्ध बोट असं भरेल एवढं मी आलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एवढासा खोबऱ्याचा कुटका घेऊन बारीक त्याचे तुकडे करून घेतलेत. कोथिंबीर इथं घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून आपल्याला वाटणामध्ये करायची आहे. आता सुरुवातीला काय करायचं आहे तर कच्चं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर याची आपल्याला पेस्ट मैत्रिणींनो मिक्सरमधून करायची आहे. त्यासाठी मी सर्वात आधी मी खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर लसणाचे तुकडे आणि आल्याचे तुकडे त्या मिक्सरमध्ये टाकलेले आहेत आणि कोथिंबीर ही व्यवस्थित स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायची आहे. मैत्रिणींनो, चिकनची रस्सा भाजी करताना आळणीची भाजी करून जो आळणी रस्सा असतो त्यात जर चिकनची भाजी केली तर चिकनला अप्रतिम अशी चव येते. आणि बघा, मी ह्याची पूर्ण पेस्ट ही करून घेते आहे. विदाऊट पाणी मी हे पेस्ट करून घेतलेली आहे. सुंदर बारीक अशी मी पेस्ट केलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर चिकन जे अर्धा किलो घेतलेलं आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याला ती पेस्ट पूर्ण लावून घ्यायची. आपण चिकन मॅरिनेट करून ठेवल्यानंतर ह्याला चव खूप छान येते. त्यानंतर बघा, इथं मी घरची हळद घातलेली आहे. तुमच्याकडं कुठल्याही कंपनीची कुठल्याही ब्रँडची हळद असेल तर तुम्ही घाला. त्याच्यानंतर बघा काय करायचं आहे तर आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथं लहान चमचा आहे त्याच्यामुळे अंदाजे मी 2.5 ते 3 चमचे इथे बारीक चमचा आहे ते घालत आहेत. त्यानंतर घालायचं आहे ते म्हणजे तमालपत्र आणि त्यानंतर आपल्याला अर्ध लिंबाचा इथे रस घालायचा आहे. लहान मुलांना तुम्ही हे आळणी पाळणी नक्की भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा आळणी भात खायला घाला. मैत्रिणींनो, अप्रतिम असं आळणी पाळणी होतं आणि याची चव खूप छान होते. तुम्ही नुसतंही तसंही मोठे लोक खाऊ शकतात किंवा तुम्ही लहान मुलांना देऊ शकता. आणि ह्याच आळणी पाळण्याचा वापर करून आपण चिकन कसं बनवणार आहोत त्याचाही व्हिडिओ मी थोड्या वेळाने टाकणार आहे, तर तोही आपल्याला बघायचा आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात कमीपणा करायचा नाही आहे. बघा, त्यानंतर करायचं आहे ते म्हणजे जे मॅरिनेट करणार आहोत, जे आपण एकत्र सगळं मसाले एकत्रित केलेले आहेत त्याला आपल्याला करायचं आहे ते म्हणजे घरकुल मटण मसाला.
ह्याचा 1 ते 1.5 चमचा मैत्रिणींनो घालायची. या घरकुल मटण मसाल्याची खूप छान चव येते. मी तर कुठंही तिखट की मिरची किंवा लाल पावडरचा वापर केलेला नाही. बघा मॅरिनेट व्यवस्थित करून ठेवलं आहे. तुम्ही चिकनला इथं काही लोक लिंब पिळतात, काही लोक दहीला वापरतात. इथं मी 2 ते 3 तासासाठी हे मॅरिनेट करणार आहे. बघा 2 ते 3 तास झालेले आहेत आणि आता काय करायचं ते बघा पुढची प्रोसेस. तर आपण काय केलेलं आहे, जे मॅरिनेट करायला चिकन ठेवलं आहे ते मॅरिनेट झाल्यानंतर गॅसवरती आपल्याला पातेलं गरम करून घ्यायचं आहे. एक मीडियम आकाराचं पातेलं घेतलेलं आहे. व्यवस्थित हे जे पातेलं आहे ते गरम झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर बघा इथं मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे फोडणीसाठी. मॅरिनेट करून झालेला आहे. हे मी बाहेरच रूम टेम्परेचरला मॅरिनेट 3 तासासाठी केलं होतं. इथं मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे फोडणीसाठी. त्यानंतर पातेलंही इकडे गरम झालेलं आहे. पातेलं गरम झाल्यानंतर आपल्याला 1.5 पळी तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला जो कांदा आपण चिरलाय तो फोडणीसाठी तो व्यवस्थित कांदा त्यामध्ये आपल्याला गुलाबी सर असा करून घ्यायचा आहे. बारीक मंदच गॅस ठेवलेला आहे. मंद आचेवरती हा आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. अगदी मोठा गॅस करून फास्टमध्ये कांदा परतून घ्यायचा नाही. त्यामुळं काय होतं, कांदा पचला तर जातो, कलर काळपट येतो, पण त्याची चव छान लागत नाही. तर मंद आचेवरती इथं कांदा परतून घेतल्यानंतर जे अर्धा किलो चिकन मॅरिनेट केलं होतं ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा मी तर कुठंही पाण्याचा लगेच वापर करत नाही. आपल्याला चिकनचा रस्सा जे आळणी पाणी बनवायचा आहे त्याच्यामध्ये लगेच पाण्याचा वापर न करता हे आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून आपल्याला झाकून ठेवायचं आहे. झाकणीने ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मैत्रिणीनं खोटं नाही सांगत, 10 मिनिटांनी आपोआप ह्याला थोडं थोडंसं पाणी सुटायला लागतं बघा. कारण दही काही लोक दही घालतात, काही आपण लिंबू घालतो आणि आपण मीठ घालतो, तर ते मॅरिनेट झाल्यानंतर पाणीही छान सुटतं, प्लस त्याची चव खूप छान येते. इथे मी वरती झाकणी ठेवून त्याच्यावरती ताटली ठेवून पाणी गरम केलेलं आहे. ताटलीवरती जे गरम पाणी झालं ते मधून मधून त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि चिकन एक 20 ते 25 मिनटं मी व्यवस्थित झाकून शिजवून घेतलं आहे. हे बघा इथं बघा चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपल्याला जेवढं आळणी पाणी करायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त पाण्याचा इथं वापर करून तुम्ही आळणी पाणी कमी जास्त करू शकता. आपलं आळणी पाणी व्यवस्थित झालं आहे. एक बाऊल घेऊन आपण ते सर्व करूया. वाव, इतकं सुंदर वास येतो ना, अगदी शेजारच्यालाही कळेल की तुम्ही आज चिकन किंवा मटणाची भाजी करता. मैत्रिणींनो, हीच प्रोसेस करून आपल्याला सेम मटण असंच आपण करू शकतो.
खूप छान हे आळणी पाणी लागतं, तमालपत्रानेही चव खूप छान येते आणि थिकनेस बघू शकता तुम्ही. तुम्ही हे भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. लहान मुलांना हे आळणी रस्सा दिल्यानंतर चिकनचा पूर्ण अर्क त्यात उतरलेला असतो, चव खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.